ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळगड जागतिक वारसास्थळ यादी मानांकन प्राप्त, जागतिक नकाशावर झळकणार, विकास खारगे यांची माहिती. गडकिल्ल्यांचे जागतिक वारसास्थळ यादीत समावेश होण्यासाठी भारतातून अनेक प्रस्ताव गेले होते, तर महाराष्ट्रातून गडकिल्ले, दुर्ग किल्ल्यांचे मिळून एकूण बारा प्रस्ताव पाठवले होते. त्या सर्वांना प्राथमिक स्वरूपात मानांकन प्राप्त झालं. मानांकनामध्ये शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळगड, मोहगड, खांदेरीगड, साल्हेरगड तसेच सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग व जिंजीगड यांचा समावेश आहे. त्यामुळे हे बारा किल्ले जागतिक नकाशावर येणार आहेत. या ठिकाणी परदेशातील पर्यटकांचा ओघ लागणार आहे. आराखडा बनवत असताना आपल्या समस्या आम्हाला सांगा, त्याप्रमाणे आराखडा बनवू. हा आराखडा बनवत असताना जागतिक वारसा स्थळाचे पथक पन्हाळगडाला भेट देऊन पाहणी करेन, अशी माहिती दिली. पुरातत्व सल्लागार सचिन पाटील, अर्चना देशमुख यांच्यासह उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, मुख्य अधिकारी चेतनकुमार माळी, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सीई आयरेकर, अभियंता अमोल कोळी, वन अधिकारी अनिल मोहिते, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, रवींद्र धडेल, आसिफ मोकाशी, विजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामकाशीद, पन्हाळा.